Asanwadi येथे नाश्त्याचा ब्रेक केल्यानंतर हा डोंगर आणि आम्ही असे निघालेलो आहोत. या ट्रेकचा हा बराच परिसर पठाराचा शेतीचाच होता. तैल बैलाची गावाच्या ही मध्ये डोंगर जो आहे मारठाणे, हा डोंगर मारठाणे जो एकोल्या गावाकडून दिसतो आणि त्याच्या अपोजिट साईडला आम्ही आता आलेलो आहे. हा मारठाणे, त्यालाच जोडून या झाडांच्या आत ते नवरा नवरी आपण बघितलं मगाशी. आता इथून दिसेल बघा ते नवरा नवरी, भटोबा ट्रेकर्स आणि आम्ही. आला असेल.